राहिले? तो म्हणतो खानदेशात जाऊन राहिले. मग असं कर, तो नागपूरवरचा रस्ता आहे ना तो खूप भारी आहे, तिकडून ये. हा म्हणतो नाही भाऊ, नवीन एक्सप्रेस हायवे झालेला आहे, तिथून जायचं आहे. आणि जुना विरोध करतो. मी सांगतो ना इतक्या अनुभवाने नागपूरवरूनच खानदेशला जायला पाहिजे, आणि हा म्हणतो एक्सप्रेस हायवेवरून जायला पाहिजे. दोन रस्त्यांची टक्कर होते आणि ती टक्कर झाली की लोकशाही चार पावलं मागे जाते. ह्या पॉलिटिकल डेमोक्रेसीला बाबासाहेबांच्या मते शून्य किंमत होती. राज्यघटनेला तेव्हाच किंमत आहे की ती अंमलात आणणारे कोण आहेत. ती सैतानाच्या हातात गेली तर सैतानाचे प्रतिनिधित्व करणार, आणि ती सज्जनांच्या हातात गेली तर सज्जनाचं प्रतिनिधित्व करणार. आपल्या राज्यघटनेला बहुतेक वेळेला सैतानाच्याच हातात हात देऊन जावं लागले. राज्यघटना म्हणजे काय हे माहिती नसणारे 40 ते 50% लोकप्रतिनिधी असतात आणि त्यांच्यावर जबाबदारी असते राज्यघटना राबवण्याची. लोकशाही मजेशीर गोष्ट आहे, तिच्याकडून अपेक्षा काय फार करतो आपण. लोकशाहीत जसं व्हायचं तसं होईल, म्हणजे काय होईल? अरुण गवळी निवडून येईल आणि तुरुंग महानिरीक्षक पराभूत होईल, होऊ द्या. मग फुलनदेवी निवडून येईल आणि कुणीतरी पडेल, संग्रामची बायको पडेल आणि कुणीतरी निवडून येईल. लोकशाहीत जे काही ते कौल मानायचा बाबा. पण लोकशाहीतला कौल हा आंधळेपणाचा असतो. त्या कौलाला डोळे नसतात, कारण त्याच्या डोळ्यात आकडे घुसलेले असतात, आकड्याने डोळे भरलेले असतात, म्हणून त्या कौलाला दिसत नाहीये. आणि आपल्याकडे एक अजून आहे, जो जास्त मतं मिळवतो ना तो विजयी होतो. अंकगणितावर चालतंय, आणि जो कमी मतं मिळवतो तो हरतो. ही व्याख्या सुद्धा बदलायला पाहिजे, ही व्याख्या बदलायला पाहिजे जिंकण्या आणि हरण्याची. म्हणजे मी आतापर्यंत जिंकणाऱ्या उमेदवाराचा विजयोत्सव पाहत आलो, तो जिंकला की त्याचा विजय होतो. आणि आपणच सुविचार तयार केला, विजयाला हजार बाप असतात आणि पराभव हे पोरका असतं. आजचा समारंभ पाहिल्यानंतर माझ्या मनात यायला लागलेला आहे की हे जे जुनं इक्वेशन होतं हे सभागृहातल्या लोकांनी खोटं ठरवलं आणि सांगितलं महाराष्ट्राला विजयाचाच नव्हे तर पराभवाचा सुद्धा सोहळा साजरा करता येतो. So turning point in democracy. आता मुद्दा संग्रामने त्याच्या बायकोने निवडणुकीला उभं राहायला पाहिजे होतं की नाही? मग बायकोनीच राहायला पाहिजे होतं की संग्रामाने राहायला पाहिजे होतं? मग एकट्याने राहायला पाहिजे होतं की दोघांनी पण राहायला पाहिजे होतं? खूप प्रश्न तयार होतात ना. इतक्या लवकर राहायला पाहिजे होतं का? कुठे म्हातारा झालाय तो? आपल्याकडे राजकारण तीर्थयात्रा म्हातारपणी करायची असतात, तुम्ही एवढ्या लवकर कसे काय करायला गेला? काही पण प्रश्न तयार होऊ शकतात. आणि हे जे गावाचं राजकारण असतं ना, सगळ्यात कॉम्प्लिकेटेड, सगळ्यात गुंतागुंतीचं राजकारण असतं ते गावाचं असतं.
आणि गावाचं राजकारण करायचं असेल तर ब्रिटनमध्ये 4.5 वर्ष राहून चालत नाही, 10 वर्ष राहावं लागतं. खूप लवकर गेला तू तिकडे यायला. आणि मी एक विनंती करतो, तुला जर लवकरात लवकर दुःखमुक्त व्हायचं असेल ना तर ब्रिटन आणि भारताची कधीच तुलना करू नको. दुःख वाढणार तुझं, तिकडे असं आहे इकडे असं आहे. अरे आता भारताचं बघ, ब्रिटन गया जन्म यावे. ब्रिटनचा उपयोग काय आता आपल्याला तुलना करून? दुःख वाढेल तुझं. आणि तरुण माणसाचं दुःख वाढलं की मला पण वाईट वाटेल. त्यामुळं दुःखमुक्तीचा मार्ग काय? लवकर ब्रिटनमधून बाहेर पडणं, जेवढ्या शक्य होईल तेवढं. गाव लय डेंजर आहे. मीही गावातूनच आलेलो आहे आणि मी अशा गावातून आलो, माझ्या गावात स्वातंत्र्यानंतर पहिली 25 वर्षे एकच माणूस सरपंच होता, तोच पोलीस पाटील होता आणि माझा चुलत चुलता डेप्युटी होता. तो ग्रामपंचायतीच्या दारात जायचा, लाकडं फोडायचा, चिली मोडायचा, परत यायचा. त्याला माहितीच नाही पंचायत कशाला म्हणतात, त्याला माहितीच नाही कायदा काय, त्याला माहितीच नाही 7-12 25 वर्षे एका माणसाची सत्ता होती. आणि आम्ही जेव्हा कॉलेजला गेलो तेव्हा गावातल्या भिंती पहिल्यांदा आम्ही रंगवल्या. आम्हाला निवडणुका पाहिजेत, आम्हाला सत्तांतर पाहिजे, आम्हाला बदल पाहिजे, म्हणून आम्ही आमचंच एक पॅनल उभा केलं. तुला काहीच त्रास झालेला नाही आहे, कारण तू वरच्या वर्गातला आहेस. आम्हाला का त्रास झाला? पहिल्यांदा माझ्या आईचा आणि वडिलाचा रोजगार बंद केला पाटलाने. पोरगं प्रचार करतं का निवडणुकीचं? पहिला यांचा दणका दे, रोजगार बंद, घर पेटवतो, हॉस्टेलमध्ये येऊन खून करतो. अशा सगळ्या क्रायसिसमध्ये जाऊन आम्ही पॅनल उभा केलं. आम्हाला 9 जागा मिळाल्या, त्यांना 8 जागा मिळाल्या, आम्ही जिंकलो. आणि जेव्हा सरपंच निवडीची वेळ आली तेव्हा आमच्यातला एक शंकर कांबळे नावाचा माणूस फुटला. तो का फुटला? त्यांनी एक बायको पळवून नेली होती दुसऱ्याची. पाटील बंदूक घेऊन त्याला शोधायला गेला आणि म्हणाला, रांडेच्या आमच्या पॅनलमध्ये नाही आला ना गोळी घालून ठार मारेन, आमच्या पॅनलमध्ये आला ना दुसरी बायको ठेवायलाही परवानगी देईन, इंदिरा आवास योजनेत तिला स्वतंत्र घर देईन, चलो पॅनल बदलो. बदललं पॅनल. आणि आईला आयुष्यामध्ये पहिली निवडणूक जिंकलो होतो आपण. आम्ही 8वामध्ये आलो, ते 9वात गेले, त्यांचा सरपंच झाला. मला तिथे कळलं की भारतामध्ये सगळ्यात अवघड गोष्ट कोणती असेल तर गाव समजून घेणं. आपण गावात राहूनही गाव कळत नाही, कारण गावात 15 बलुतेदार असतात, 12 अलुतेदार असतात. कुणाला माहिती आहेत 15 बलुतेदार आणि 11 अलुतेदार? मोजता येतील का 27 जाती? 1 2 3 4. कुणी मोजलेले आहेत? कुणी मोजल्या?
ह्या 27 जातीचं सुद्धा प्रत्येक जातीचं एक पॉलिटिक्स आहे. हे बाईच्या पर्समध्ये कप्पे असतात ना, हे तसं आहे. एक उघडायचा, साखळी लावायची, दुसरा उघडायचा, तिसरी साखळी लावायची. पुण्यातल्या पर्सची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? यजवेंद्र किती बोलायचं सांगा, नाहीतर मी असंच बघत राहीन. <laughs> जरा टेन्शन होते म्हणून ती गोष्ट सांगतोय. पुण्यातल्याच लोकांनी मला सांगितलीत, कारण अशी गोष्टी पुण्यातच तयार होतात आणि त्याला ते अव्वल दर्जाचं साहित्य म्हणतात. सदाशिव पेठे दोघांनी एकत्र यायचं, पुढच्या आठवड्यात मी तुझ्यावर लिहितो, त्याच्या पुढच्या आठवड्यात तू माझ्यावर लिहि, दोघं पण मोठे हो, <laughs> दोघं पण मोठे हो. ती एका बसस्टॉपवर एक बाई उभी होती, बस आली, बसमध्ये बाई चढली, थोड्या वेळाने कंडक्टर आला, ओ बाई तिकीट काढा. मग त्या बाईच्या हातात एक मोठी कॅरी बॅग होती, ते प्लास्टिकचं असतात ना, काय म्हणतात त्याला, ते बादलीसारखं काय म्हणतात त्याला, बादलीच, बास्केट, बास्केट. त्या बास्केटमध्ये एक मोठी पिशवी होती, त्याच्यामध्ये एक छोटी पर्स होती. मग तिनं ते बास्केटमधून त्या मोठ्या पर्समधून छोटी पर्स बाहेर काढली. कंडक्टर तिथेच थांबलाय जवळ, टक टक करत असं. मग तिनं पर्सचा एक कप्पा उघडला, त्याच्यात काहीच दिसलं नाही. तो बंद केला, 3 नंबरचा कप्पा उघडला, त्याच्यात काही हाताला लागत नाही. 3 नंबरचा बंद केला, 7 नंबरचा उघडला, त्याच्यात दुधाचं बिल सापडलं. तो बंद केला, 1 नंबरचा उघडला, त्याच्यात कानातली फुलं सापडली. तो बंद केला, 8व्या नंबरचा उघडला, त्याच्यात टिकली सापडली. एक बंद करायची, दुसरा उघडायची, एक बंद करायची. आणि कंडक्टर वैतागला राहते ते, तो थांबूनच आहे ना, ह्या बाईचं चाललंय का, एक उघडते, दुसरं बंद, दुसरं, तिसरं बंद, हिचं काय संपेच ना. त्याला राग आला आणि एक कानाखाली ठेवली बाईच्या, ठेवली तिच्या. बाई पण भारी होती, तिनं लगेच बेल ओढली, पोलीस स्टेशन समोर गाडी थांबवली, कंडक्टरला खाली खेचला, पोलिसासमोर उभा केला. ठाणे अंमलदार म्हणाला काय झालं? तर याने मला मारलं. कंडक्टरला विचारलं मारलं का? मारलं पण त्याचं कारण जरा समजून घ्या ना, काय कारण आहे? तर म्हणाले ही बाई चढली, मग बास्केटमधून पर्स काढली, मग एक उघडलं, दुसरं, दुसरं उघडलं, तिसरं. तो ठाणे अंमलदार ऐकून ऐकून तोही जाम व्हायला लागला. तो वैतागला आणि म्हणाला कंडक्टर एवढं सांगण्याऐवजी एक ठेवायचे ना कानाखाली, तेच केलं ना म्हणाला, तेच केलं, तेच केलं म्हणाला तो. मुद्दा काय, ही जी सिस्टीम आहे गावातली राजकीय सिस्टीम, ही खूप गुंतागुंतीची आहे, ती आपल्याला कळत नाही आहे. आणि गावातल्या ह्या सगळ्या जाती आहेत की त्यांना सत्ता खूप दुर्मिळ आहे आणि शहरातल्या लोकांना सत्ता थोडी उपलब्ध आहे. पतसंस्था आहे, बँक आहे, डेअरी आहे, अमुक आहे, तमुक आहे. गावातल्या लोकांना काय, ग्रामपंचायतीची निवडणूक आणि तिच्यातून मिळणारी सत्ता ही गावाचं सर्वश्रेष्ठ आहे.
त्यामुळं आज पहिली गरज असेल तर गावातला मतदार पहिल्यांदा कधी कसा घडवता येईल, मतदार घडवायला पाहिजे आणि मग निवडणुकीचा विचार करायला पाहिजे. तो घडवला नाही. माझ्या गावामध्ये यल्लमाला सोडलेली जटावाली देवदासी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जनता दलाच्या उमेदवाराचा पराभव करून त्याचं डिपॉझिट जप्त करून ती निवडून आलेली आहे. देवाला सोडलेली बाई, तिला ना निवडणूक माहीत, ना जनता दल माहीत, ना हेगडे माहीत, ना बगडे माहीत, काही माहिती नाही. रोज जायची, गळ्यातल्या पिशवीतला भंडारा फेकायची, मला मत दिला नाही ना येल्लूबाई तुला महारोग लावेल, देतो की नाही बोल. मला मत दिलं नाही ना तुझ्या म्हशीचं दूध आटेल, देतो की नाही बोल. मला मत दिलं नाही ना नवऱ्याची नोकरी जाईल, अशी टाचा घासायची आणि निवडून आली. तिने सांगितलं आपण अशा लोकशाहीमध्ये आहोत की जिथे शाप देऊन सुद्धा निवडून येता येतं, भंडारा उधळून सुद्धा निवडून येता येतं. Because we are playing such a democracy, which democracy where the voter cannot read the name of his candidate. संग्रामला मी सांगेन, आत्ता निवडणुका लागल्या ना, जरा नंदुरबार, धडगाव या भागात फिरू नये, शक्य झालं तर मतदानाच्या दिवशी जाऊ नये. काय आपच्या वेळेला गेला होता? हां, इकडे नाही, तिकडे फिर, तिकडे खूप शाणे लोक राहतात, तिकडे फिरायचं. आणि मतदानाच्या काउंटरवर आजूबाजूला फिरल्यानंतर आदिवासीचे असे गटच्या गट दिसतात, बायकांनी पुरुषांचे. ते मतं देऊन येताना सुद्धा गटागटाने येतात आणि मतं द्यायला सुद्धा गटागटाने जातात. त्यातल्या कुणालाही विचारायचं, काय भाऊ मत कुणाला देऊन आलास, ते हात करतात आणि त्या हातावर चित्र काढलेलं असतं, कमळाचं, घड्याळाचं, हाताचं, बिन हाताचं, त्याच्यावर चित्र काढलेलं असतं. तो हात घेतो आणि कॉम्प्युटरमध्ये ते चित्र शोधायला लागतो आणि ते दिसलं रे दिसलं चित्र तर दात ओठ खाऊन असं ते बटन दाबतो, तुझ्या मायला हातावर शिक्का. मी पाहून आलोय, मी प्रत्येक निवडणुकीत जातो. आता या लोकांच्याकडून तुम्ही लोकशाहीची अपेक्षा काय करणार? त्यांना शिव्या तर कसं देणार तुम्ही? ते पैसे देऊन मत विकतात असं तर कसं म्हणणार? कारण त्याचं एक गणित आहे की हा निवडून आला की 5 कोटी खातो, मग ह्याला मत देताना मी 500 रुपये खाल्ले तर साहेब माझं चुकलं कुठे? वर्षातून एकदाच मला 500 रुपये मिळतात आणि हा 5 वर्षे रोज 5-5 कोटी खातो. गरिबांनी काही पण खायचं नाही का? सगळं मोठ्यानेच खायचं. उत्तर काय देणार आहे आर्ग्युमेंटला? कारण इथली डेमोक्रसी, इथलं दारिद्र्य, इथली जातीव्यवस्था माणसाला मत विकायला लागते आणि मत म्हणजे शिक्का नसतो तर माणसाचा आत्मा असतो.